nashikच्या सातपूर परिसरातील अशोकनगर सावरकर नगरच्या रहिवासी भागात महापालिकेचे ड्रेनेज लाईन तुटल्याने सांडपाणी रस्त्यावर वाहून त्याची पूर्णपणे दुर्गंधी पसरलेली आहे. त्यामुळे परिसरातल्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून नागरिकांना विविध साथींच्या रोगांची लागण होण्याची दाट शक्यता असल्याचे तेथील नागरिकांनी सांगितले आहे. गेल्या 4 ते 5 वर्षांपासून या भागातील चेंबर लाईन तुटली असून त्याचे पाणी रस्त्यावर वाहून गल्लीतील रस्त्यावर साचले आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरलेली आहे. या दुर्गंधीचा त्रास लहान मुलांना देखील होत आहे. तसेच काही दिवसांपासून सावरकर नगर परिसरात पिण्याचे पाणी देखील गढूळ येत असल्याने नागरिकांना जुलाब, उलट्या अशा आजाराने ग्रासले आहे. म्हणून महानगरपालिकेने तात्काळ दखल घेऊन ड्रेनेज लाईन सुधारावी अशी मागणी परिसरातील महिलांनी यावेळी Lokshastranews बोलताना केले आहे. तसेच या परिसरातील सर्व महिलांना एकत्र घेऊन सातपूर महानगरपालिकेत आंदोलन करू असा इशारा यावेळी महिलांनी दिला आहे.
मावशी, काय नाव तुमचं?
कलाबाई अशोक आयरे.
कोणत्या परिसरात राहता?
सावरकर नगर.
काय अडचण या ठिकाणी निर्माण झाली?
आमच्या इकडं पाणी लय गढूळ येऊ राहिले. पोरांना त्यांना सर्वांना जुलाब लागलेले त्या पाण्याचे. पूर्ण पाणी दूषित येऊ राहिलं ते आणि लय वास मारू राहिलं.
म्हणजे हे जे पाणी आपण आता बघतो आहोत ते कसलं पाणी आहे?
हा. हे चेंबर तुंबलेले.
म्हणजे महानगरपालिका?
हो, महानगरपालिकेचे चेंबर आहे ना, ते तुंबेले. ते इकडं कोणीच लक्ष देत नाही. ते बेवारशी त्या सावरकर नगर ना, इथं नगरसेवक नाही, कोणी नाही, बेवारशी ते सावरकर नगर.
या संदर्भात तुम्ही महानगरपालिकेला सूचित केलं होतं का?
हो. नाही ना, या काही गेलो नाही अजून, पण या टायमाला सांगतो आम्ही.
आणि महानगरपालिकेचे या ठिकाणी कर्मचारी येत असतील, त्यांच्या देखील निदर्शनात येत असेल, त्यांनी काही दक्षता घेतली नाही का याची?
हा. हा. ते महानगरपालिकेचे कर्मचारी नाही येती, कोणी नाही येती. फक्त त्या बाया झाडू मारायला येत्या, कुठं मारत्या कुठं नाही मारत्या, निघून जात्या. इथं काहीच हे नाहीये.
मग समजा हे महानगरपालिकेने जर समजा याची विल्हेवाट लावून नाही दिली तर पुढचं पाऊल तुमचं काय असणार?
मग आम्ही महानगरपालिकेत जाऊ ना, तिथं आंदोलन करू आता.
ताई, काय नाव तुमचं?
सुनीता खेडकर.
काय अडचण आहे तुम्हाला?
अडचण पाणी खडोळी आले नळाला. हे पाणी गटाराचं पाणी वाहतंय ना.
त्याच्यापासून म्हणजे रोगराई वगैरे
लेकरायला हो, लेकरं हिंडतात पाण्यामध्ये दिवसभर. ते पाणी आजारी लेकर पडून राहिले ना, डास खूप झाले. हा.
अजून काय अडचणी जाणवतात?
काय नाही, ते लोक येत नाही ना. फोन केले दोनदा तीनदा, आले नाही ते लोक.
हे जे पाणी वाहतं त्या संदर्भात तुम्ही सांगितलं होतं?
हा, फोन केले ना.
पण कोणीच आलं नाही.
हा, कोणीच आलं नाही.
Lokshastranews साठी बंटी आढाव, सातपूर.